Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
शाहुवाडीतील मानोली येथे वादळी वाऱ्याने घराची पडझड. जिल्ह्यात गेल्या 3-4 दिवसापासून मुसळधार पावसाचा जोर आहे. मुसळधार पावसामुळे आणि सोसाट्याच्या वादळी वाऱ्यामुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी घरांची पडझड झालेली पाहायला मिळते. शाहूवाडी तालुक्यातील मानोली येथे अशीच घटना घडली आहे. सूर्यकांत यशवंत कांबळे आणि विजय यशवंत कांबळे यांच्या घराची पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे पडझड झाली आहे. पहाटे 5 ते 7 दरम्यान ही घटना घडली असून मानोली धरण शेजारी सूर्यकांत कांबळे आणि विजय कांबळे यांचं घर आहे. पहाटे 5 ते 7च्या दरम्यान घरातील सर्व लोक झोपलेले असताना पाऊस आणि वादळी वारा आल्यामुळं घराचं छप्पर उडून गेलंय. तसंच घराच्या भिंती पडल्या असून घरातील वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जनावरांच्या गोठ्यांचंही नुकसान झालं असून जनावरांनाही दुखापत झाल्याची माहिती मिळते. कांबळे परिवाराच्या घराचे छप्पर उडून शेजारीच घर असणाऱ्या ॲडव्होकेट सचिन कांबळे यांच्या घरावर ते छप्पर पडल्यानं त्यांच्याही घराचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. माझा महाराष्ट्र न्यूज, कोल्हापूर.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.